नमस्कार. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या Vishwashanti Darshan चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन. आपणा सर्वांना या मराठी राजभाषा दिनाच्या शुभेच्छा. कविश्रेष्ठ ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी साहित्यिक कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस महाराष्ट्र शासनाने मराठी राजभाषा दिन म्हणून घोषित केला आहे आणि यानिमित्ताने शाळा, महाविद्यालयं सगळीकडे विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांचं आयोजन केलं जातं आणि विद्यार्थी अतिशय उत्साहाने त्यात सहभागी होतात, ज्यायोगे मराठी भाषेचं वैविध्यपूर्ण रूप, तिची श्रीमंती पुन्हा एकदा या सगळ्याचं स्मरण होतं, नव्यानं अनुभूती येते. महाराष्ट्र हे अनेक प्रभावशाली लेखकांचं घर आहे आणि लेखणीच्या माध्यमातून त्यांनी मराठीचं एक सुंदर रूप साकार केलं आहे. मुकुंदराज यांचं विवेकसिंधू आणि म्हाइंभटांनी लिहिलेलं लीळाचरित्र यासारख्या महान ग्रंथांनी मराठी भाषेचा पाया रोवला. स्वतः कुसुमाग्रज मराठी भाषेबद्दल बोलताना म्हणतात, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, तिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, तिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. अशा या मराठी भाषेचा गौरव करू तितका कमी आहे. आपल्या एम आय टी Vishwashanti विद्यापीठातही या मराठी दिवसाच्या निमित्ताने विविध उपक्रमांचं आयोजन केलं जातं आणि विद्यार्थीच नाही तर प्राध्यापकही त्यात अतिशय आनंदाने, उत्साहाने सहभागी होतात. मराठी भाषेचं कौतुक सगळ्यांनाच आहे. संत श्री ज्ञानेश्वर म्हणतात, माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन. असे म्हणत संत श्री ज्ञानेश्वर यांनी मराठी भाषेविषयीचा अभिमान व्यक्त केला आहे. अमृतापेक्षाही अधिक गोडवा, अधिक माधुर्य मराठी भाषेमध्ये आहे. अमृतालाही पैजेने जिंकणारी अक्षरे अशी अमृतवाणी ज्ञानदेवांच्या प्रत्येक शब्दाशब्दातून व्यक्त झाली आहे. मराठी भाषेने कायम आपल्याला, आपल्या संस्कृतीला समृद्धच केलं आहे. मग ती ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ओवी असू देत.
देवा तूची गणेशू सकल मती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. किंवा संत तुकारामांचा अभंग असू देत. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. किंवा ज्यांनी भारूड या लोकसाहित्याला शिखरावर आरूढ करण्याचं काम केलं, जनसामान्यांचं अनुभव विश्व भारुडाच्या माध्यमातून ज्यांनी सर्वांसमोर मांडलं, अशा संत एकनाथांनी लिहिलेलं भारूड असू देत. आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई. स्फूर्तिमय शब्दांनी भावनांनी भारावलेली कुसुमाग्रजांची कविता असू देत. म्यानातून उसळे तलवारीची पात, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. ही कविता अंगावर रोमांच उभं करणारं, आपला गौरवशाली इतिहास सांगणारं असं हे गीत सर्वांना ठाऊक आहे. ज्यांचा जन्मदिवस आज आपण मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा करतो, असे कुसुमाग्रज मराठीतील अग्रेसर कवी, नाटककार, कादंबरीकार म्हणून महाराष्ट्राला सुपरिचित आहेत. तात्यासाहेब या आदरार्थी नावाने ते सर्व परिचित आहेत. कुसुमाग्रज यांचं मूळ नाव खरं तर गजानन रंगनाथ शिरवाडकर असं होतं, परंतु त्यांचे काका वामन शिरवाडकर यांनी त्यांना दत्तक घेतल्याने त्यांचं नामकरण विष्णू वामन शिरवाडकर असं झालं. त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी पुणे येथे झाला आणि त्यांचं शिक्षण नाशिक येथे झालं. कुसुमाग्रजांनी बी एची पदवी संपादन केल्यानंतर काही काळ चित्रपट व्यवसायात काढला आणि त्यानंतर निरनिराळ्या नियतकालिकांचं संपादक म्हणूनही त्यांनी काम केलं. कुसुमाग्रज या नावानं त्यांनी काव्यलेखन केलं आहे. वि वा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज हे टोपण नाव का दिलं, त्यांनी ते का धारण केलं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो आणि या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याची उत्सुकता बऱ्याच मराठी मनांमध्ये असते. तर वि वा शिरवाडकरांच्या संपूर्ण भावंडांमध्ये एकच बहीण होती आणि तिचं नाव होतं कुसुम. वि वा शिरवाडकर हे कुसुमपेक्षा वयानं मोठे होते आणि म्हणून त्यांनी त्यांचं टोपण नाव त्यांच्या बहिणीच्या सन्मानार्थ वाहिलं आहे. कुसुमाग्रज म्हणजे कुसुमचा अग्रज, कुसुमचा मोठा असा भाऊ असा त्याचा अर्थ होतो.
कवितेच्या माध्यमातून समाजप्रबोधनाचं कार्य कुसुमाग्रजांनी अतिशय प्रभावीपणे केलं आहे. सामाजिक अन्याय, विषमता यावर त्यांनी कठोर प्रहार केले आहेत. साहित्यिकाने सामाजिक बांधिलकी मानली पाहिजे या मताचे ते पुरस्कर्ते असून त्यांच्या ठिकाणी त्यासंबंधीची असलेली जाणीव त्यांच्या काव्यातून जागोजागी प्रकट होते. कवी कुसुमाग्रजांनी मराठी साहित्यसृष्टीमध्ये आपल्या लेखनशैलीने स्वतःचा एक वेगळाच ठसा निर्माण केला आहे. मराठी साहित्याची पताका जगभर पसरवणाऱ्या मराठमोळ्या शिलेदारांमध्ये कुसुमाग्रजांचं नाव आदराने घेतलं जातं. त्यांच्या स्वातंत्र्यदेवीची विनवणी कवितेत ते म्हणतात, पन्नाशीची उमर गाठली अभिवादन मज करू नका, पन्नाशीची उमर गाठली अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडुनी वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हा मिळे, सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करून पूजन घुबडांचे व्रत करू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका, अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका, अंधप्रथांच्या कुजट कोठारी दिवा भीता समदडू नका. त्यांचे बर्फाचे तट पेटूनी उठते ही देखील अशीच एक कविता. बर्फाचे तट पेटूनी उठले सदन शिवाचे कोसळते, बर्फाचे तट पेटूनी उठले सदन शिवाचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. असुरांचे पदभ्रष्ट लागुनी आज सतीचे पुण्य मळे, असुरांचे पदभ्रष्ट लागुनी आज सतीचे पुण्य मळे, अशा घडीला कोण करंटा तटस्थेने दूर पळे. त्यांची कणा ही कविता तर सगळ्यांची पाठ आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. अशा या प्रतिभाशाली कुसुमाग्रजांचा जन्मदिवस आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की भारतात सर्वात जास्त बोलणाऱ्या भाषांमध्ये मराठीचा तिसरा क्रमांक लागतो. मराठीच्या अनेक बोली आहेत. माणसांनाच काय पण इतर भाषातून आलेल्या शब्दांनाही तिनं मोठ्या मनानं स्वीकारलं आहे. मराठी कथा, कादंबऱ्या, नाटकं, कविता असं विपुल साहित्य मराठी भाषेत उपलब्ध आहे. महाराष्ट्राची संस्कृती आणि मराठी भाषा यांचं जवळचं नातं आहे. समृद्ध भाषिक वारसा असलेली मराठी भाषा महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. आपले विचार, आपल्या कल्पना जिच्या माध्यमातून व्यक्त करता येतात अशी नवरसांनी भरलेली, नटलेली, तुम्हा आम्हाला जवळ आणणारी, जोडून ठेवणारी अशी ही मराठी भाषा मराठी माणसाचा, महाराष्ट्राचा अभिमान आहे. या भाषेला जपणं, तिचं संवर्धन करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून मराठी वाचूया, मराठी लिहूया, मराठी बोलूया आणि मराठी जपूया. आपणा सर्वांना मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.